नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर तुम्हाला जर रोज रोज एकसारखा तोच तेलकट नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला एकदम कमी तेलाची अशी चविष्ट नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही आधी कधी नाही बनवलेली असणार ना खाल्ली असणार. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला या बटाट्याची सगळी साले काढून घ्यायची आहेत. तर मी इथे कच्च्या बटाट्याचा वापर केलेला आहे, तर तुम्ही या जागी एक उकडलेला बटाटा पण घेऊ शकता. तर आता आपल्याला या बटाट्याची सगळी साले व्यवस्थित काढून घ्यायची आहेत. मग साले काढून झाल्यानंतर आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर मी इथे हा बटाटा किसून घेतलेला आहे. त्यानंतर हा बटाटा आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये हा किसलेला सगळा बटाटा घालायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचे साहित्य घालायचे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला याच्यामध्ये ब्रेड घालायचा आहे. तर मी इथे ब्रेड घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे ब्रेडचे एकदम बारीक पीसेस करायचे आहेत आणि या बटाट्यामध्ये घालायचे आहेत. तर तुम्ही इथे ब्रेडच्या जागी बारीक रव्याचा पण वापर करू शकता, नाहीतर तुम्ही इथे ब्रेड क्रम्स पण वापरू शकता. तर मी इथे आता ब्रेडचे एकदम बारीक पीसेस करून घातलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल मिरची पावडर घालायची आहे आणि मग यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये एक कप बेसन घालायचं आहे. तर मी इथे बेसनाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही इथे गहू पिठाचा पण वापर करू शकता. त्यानंतर आता आपल्याला अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर हे साहित्य आपल्याला हातानेच मिक्स करायचे आहे आणि हा जो ब्रेड आहे तो व्यवस्थित आपल्याला याच्यामध्ये स्मॅश करून घ्यायचा आहे.
आणि व्यवस्थित हे सगळे साहित्य मिक्स करायचे आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी घालायचं आहे आणि या रेसिपीसाठी आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण फार पातळ नाही बनवायचं आहे, तर या प्रमाणामध्ये हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर फट बनवण्याचा तवा ठेवायचा आहे आणि त्यामध्ये चमच्याने तेल घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे मिश्रण चमच्याने घालायचं आहे. तर मी इथे या मिश्रणाचा वापर करून फट बनवलेले आहे. तर तुम्ही याचे थालीपीठ पण बनवू शकता, नाहीतर याचे भजी पण बनवू शकता. तर आता आपल्याला हे मिश्रण जे या साच्यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचे आहे आणि आता जे हे फड आहेत ते एका बाजूने दोन मिनिटापर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. मग फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला हे चमच्याने पलटवायचे आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी पण हे फड व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ही रेसिपी बनवून घ्यायची आहे आणि आता ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी बनवून गरमागरम हिरव्या चटणीबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. तर माझ्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks for watching my video.